नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते. तर बघा, हा आपण काल फ्रंट पार्ट ड्राफ्ट केलेला होता, हे तुम्ही बघू शकतात. तर आज ह्या फ्रंट पार्टमध्ये हा आपला 3 piece princess cut blouse आहे. तर यामध्ये मी क्रॉसपट्टी म्हणजेच योगपट्टी, तुमच्या इकडे काय म्हणतात ते बघा. तर आमच्या इकडे ह्याला क्रॉसपट्टी असं म्हणतात किंवा योगपट्टीसुद्धा म्हणतात. तर मी काय केलेलं आहे, मला 2 इंचाची क्रॉसपट्टी घ्यायची होती, तर त्यामध्ये मी अर्धा इंच परत ॲड केलेला आहे. म्हणजे बघा, ह्या असा बेल्ट ठेवून या ठिकाणाहून 2.5 इंच असं, म्हणजे जशी ही आपली क्रॉस लाईन जाते ना, अगदी तसंच तसंच बेल्ट ठेवून 2.5-2.5 इंचावरती मार्क करायचं आहे, हे बघू शकतात. आणि इथं मात्र मी 0.75 इंच वरती घेतलेला आहे आणि हा कर्व शेपने आकार देऊन घेतलेला आहे. इथं पण अगदी तसंच करायचं आहे, 2.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं, हे असं प्रत्येक ठिकाणी, इथं पण इथं पण हे असं 2.5-2.5 इंचावरती मार्किंग करून मी परत हे ओढून घेतलेलं आहे स्केलनं. आता याची आपल्याला आज कटिंग बघायची आहे. कटिंग बघून आपल्याला बॅक पार्ट आहे तो पण आपल्याला हे करून घ्यायचा आहे, राहिलेला आहे अर्धा, तो ड्राफ्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, ह्याची कटिंग करताना काय करायचं, पहिल्यांदा इथं खालची साईड कट करून घ्यायची. हे जे मायनस केलेलं दिसतं ना, हे सगळं रेषा रेषा वडलेलं आहेत, हे सर्व काही आपलं हे मायनस होऊन जाणार आहे आणि इथं नवीन मुंडा तयार होणार आहे. कट करताना व्यवस्थित कट करायचं, अगदी सावकाश कट करायचं. बघा, अगोदर आपल्याला हे जे आपण इथं कमरेला टक्स घेतलेला आहे प्रिन्सेस कटचा, तो आपण मायनस करणार आहोत. इथपर्यंतच करायचा फक्त, इकडून पण करून घ्यायचं. जसं आपण गोल आकार दिलेला आहे, पॉईंट कुठेच येऊ द्यायचा नाही. बघा, मी इथे पॉईंट नाही येऊ दिलेला आहे, ज्या ठिकाणी मी गोल आकार केला होता त्याच ठिकाणाहून कट करून घेतलेला आहे. अशी जर तुम्ही ड्राफ्टिंग केलात ना तर फिनिशिंग खूप छान बसते, कुठेच काही कमी जास्त वगैरे होत नाही. तुम्हाला जर काही समजलं नसेल काही तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आता आपल्याला ही वरची बाजू कट करून घ्यायची आहे. इथं आहे ते डायरेक्ट मुंड्याहून कट न करता असं बाहेरून इथं कट करायचं आहे. बघा, हे अशा प्रकारे.
बघितलं, हे अशा प्रकारे बाहेरून मुंडा कट करायचा. आता काय करायचं, हे जे आपण इथं मायनस केलेला आहे मुंडा, जेणेकरून आपल्या इथे काखेमध्ये वगैरे एकही क्रीज येणार नाहीत किंवा काहीच नाही, फिनिशिंगला रेडीमेड ब्लाऊजसारखं ते बसेल. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथं ही लाईन आहे ना, ही लाईन या लाईनवर ठेवून द्यायची आहे. ती कशी बघा, खूप छान मेथड आहे, तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. आता काय होईल, जे काही क्रीज वगैरे येणार होते ना आपल्या ब्लाऊजमध्ये त्या सर्व काही इथं मायनस होऊन जातील. आणि हे आपण जे नवीन मोंडा केला होता, हा बघा नवीन मोंडा अगदी परफेक्ट जॉईंट झालेला आहे. आता याला काय करायचं आहे, तुमच्याकडे स्टॅपलर असेल तर स्टॅपलरनं पिन मारून घ्या किंवा मग फेविकॉल वगैरे असेल तर त्याने तुम्ही इथं असं चिटकून घेऊ शकतात. मी इथं फेविकॉलनं चिटकून घेणार आहे. त्याच्यासाठी आपलं ड्राफ्टिंग खूप बरोबर एकदम ॲक्युरेट यावं लागेल, तेव्हा आपलं ब्लाऊजसुद्धा छान बसेल. आता हे लाईन ओढलेले, हा नवीन मुंडाला आकार दिलेला आहे, तर इथून मी कट करून घेणार आहे. बघा अगदी आपला परफेक्ट असा मुंडा मायनस झालेला आहे, जोडलेला पण आहे. बघा बघू शकतात. आता जर तुम्हाला वन टक्स पाहिजे असेल तर तुम्ही हे असंच ड्राफ्टिंग ठेवू शकतात. हे याच्यामध्ये काहीच करायचं नाही, फक्त इथल्या गळ्याचा आकार कट करायचा आणि मग हे जशाला तसं वन टक्स हे तुम्हाला झालेलं आहे. पण आपल्याला 3 पीस करायचं आहे, त्यासाठी मी इथे ही क्रॉसपट्टी आहे ती कट करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणताल ही क्रॉसपट्टी असं कसं कट करून घ्यायला, मग आपण कशी जोडायची काय नाही, तर तेही तुम्हाला मी सांगणारच आहे. बघा आता ही क्रॉसपट्टी आहे का, ठेवताना ती अशी ठेवायची, एका पेपरवर ठेवायची आणि इथून अर्धा इंच, खालून अर्धा इंच आणि इकडं हुक आईच्या पट्टीला पण अर्धा इंच असं याचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. फक्त ते ड्राफ्टिंग करूच तर हे आपल्याला क्रॉसपट्टी लागणार आहे. नंतर याचं काही काम नाही, आपल्याला ड्राफ्टिंग केल्यानंतर आपल्याला दुसरीच क्रॉसपट्टी घ्यायची आहे. आता इथं गळा कट करून घेऊया. कट करताना नवीन असाल तर अगदी व्यवस्थित कट करून घ्या, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला येणारच आहे.
आता काय करायचंय, तर आता आपल्याला इथं प्रिन्स कटचा आकार द्यावा लागेल ना. प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी ही जी आपण फोल्ड केलेली लाईन आहे ह्या लाईनपासून इथं खाली अर्धा इंच एवढं खाली घ्यायचं आहे. हे बघा रेड पेन अर्धा इंच, आणि ही जे फोल्ड केलेली लाईन आहे अपेक्स पॉईंटपर्यंत, तर याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. हा घेतला मी सेंटर काढून आणि एक अगदी 2 लाईन एवढं बाहेर इथून जायचं आहे, म्हणजे पाव इंच एवढं. आता ह्याला फ्रेंच कर्वने येते असं ड्रॉ करून घेणार आहे. असं ठेवायचं आणि हे पाऊण इंच, हे अर्धा इंच आणि हे असं इथं ड्राफ्ट हा बघा असा आकार देऊन घ्यायचा. दिसतंय तुम्हाला रेड कलरचं? ओके. तर आता याला कट करून घ्यायचं आहे. जसा आकार दिलेला आहे तसं कट करून घ्यायचं. आता इथं हे जे एक्स्ट्राचा भाग दिसत आहे तो पण मायनस करून घ्यायचा, म्हणजे कट करून घ्यायचा. बघा हा झाला आता थ्री पीस प्रिन्सेसचा हा प्रिन्सचा आकार झालेला आहे. तर आपण बघायचं आहे की हे इथून आपल्याला पुरतंय का नाही, असं लावून पाहायचं. आता जो आपण बॅक पार्ट केला होता हा मी आपल्या साधाच पेपरवर, न्यूज पेपरवर ड्रॉइंग केला होता. आता हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्टला काय करायचं आहे, आपण इथंच पेपरवरच असं व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे की तो आपला किती ही होत आहे, कमी किंवा जास्त होत आहे, जेणेकरून आपल्या नंतर ब्लाऊज हे चुकणारच नाही. आता ही माझी 35 साईज आहे, 35 साईज आहे म्हणून मी इथं अगदी पाव इंच म्हणजे अर्धा इंचला 1 इंच लाईन कमी एवढं इथं असं अंतर सोडून मी अशा प्रकारे ठेवणार आहे. आता हे कसं ठेवायचं, कसंही ठेवायचं का नाही, तर बघा ही लाईन आणि हे इकडची लाईन, म्हणजे खालची पण मार्जिनची लाईन आणि वरची ह्या पेपरची मार्जिनची लाईन ॲक्युरेट एकावर एक येऊ द्यायच्या आणि त्यानुसार इथं ठेवून घ्यायचं. आणि हा जसा पण आकार जातोय ना तसा जाऊ द्यायचा, तसा ड्रॉ करून घ्यायचा.
आणि ही क्रॉस पट्टी आहे तर ही क्रॉस पट्टीला पण जसं आपलं मार्जिन जातं ना अगदी तसंच जाऊ द्यायचं. बघा इथपर्यंत फक्त मार्जिन आहे ना तिथपर्यंतच असं ड्रॉ करून घ्यायचं. बघा आपला एवढा भाग हा फ्रंट पार्ट हा मोठा होणार होता. मग त्यावेळेस आपल्याला काय झालं असतं, मॅच झाले नसते दोन्ही भाग आणि मग आपलं काय झालं असतं, ब्लाऊज शिवण्यात वगैरे थोडंफार कमी जास्त होऊन ते चुकलं असतं. त्याच्यामुळं असं रिचेकिंग करून घ्यायचं. तर बघा आता काय करायचं आहे, मार्जिनपर्यंत आपण कमरेचं चौथा भाग टाकला होता तर त्याचा काय करायचा, निम्मा करून घ्यायचा. निम्मा केला आणि त्यानंतर आपण टक्ससाठी पाव पाव इंच म्हणजेच अर्धा इंच ॲड केलेलं होतं ते इथं पाव पाव इंच घ्यायचं. आता आपण गळा तर इथं घेतलेला आहे बॅक गळा, तर ह्याला काय करायचं आहे, बाकीचं जे आहे का ते तुमचं काय काय राहणार आहे, बॅक पट्टी राहणार आहे. तर तुम्हाला जर अगोदर बॅक पट्टी मोजून घ्यायची असेल तुम्हाला 4-5 वगैरे, तर त्याच्यात काय करायचं, पाठीमागचं जी काही उंची असेल त्याच्यातून ती मायनस करायची आणि जो राहिलेला जो असेल तो त्यांचा गळा असेल, असंही तुम्ही करू शकतात. पण त्यावेळेस काय करावं लागेल, तुमची जर बॅक पट्टी 4 इंचाची असेल तर त्यामध्ये 1 इंच हे ॲड करावं लागेल. तर कशासाठी, तर ते पाठीमागं गळ्याला अर्धा इंच जातं फिनिशिंगसाठी आणि इथं खाली अर्धा इंच जातं फिनिशिंगसाठी शिलाई मार्जिनमध्ये, त्यामुळे 1 इंच हे ॲड करावं लागतं. आता मी इथं टक्स खूप मोठा होत आहे म्हणून फक्त 6चा टक्स घेणार आहे, 7चा घेते. आणि जे हे आपण अर्धा पाव पाव इंच घेतलं होतं ना असं क्रॉसमध्ये जोडून द्यायचं त्याला अशा प्रकारे. आता हा इथला आहे तो हा मायनस जाणार आहे, हे एवढं आपलं कट होऊन जाणार आहे. म्हणून उंची घेताना काय करायची, मग जास्त उंची घ्यायची आणि आपण फ्रंट उंची टाकलेली म्हणून तर उंची टाकलेली. बघा आपलं आता किती कट झालेलं आहे इथं. आता इथं 1 इंच मायनस झालं म्हणजे कट होत आहे. तर बघा इथं अर्धा इंच, इथं अर्धा इंच वरी शोल्डरला जोडण्यासाठी आणि इथं आता हे जे आहे हे अंतर किती अर्धा आहे तर त्यापेक्षा इथं किती घ्यायचं, फक्त पाव घ्यायचं आणि हे सॉरी अर्धा इंच आहे तर इथं आपण अर्धा इंचच घेऊया आणि ही एक लाईन सरळ ओढून द्यायची.
ही खालची लाईन, हे जे खाली आलेलं होतं ते आपण काय केलेलं आहे, अगदी सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. आता बघा वरी शोल्डरला अर्धा इंच जाणार आणि खाली पण आपलं फिनिशिंगमध्ये अर्धा इंच जाणार. म्हणजे आता किती किती राहते आपली उंची ती बघायची आपल्याला. शिवून आपली उंची 14.5. तर बघा आपण 14 घेतली होती तर 14.5 आलेली आहे. तर मला इथं एवढीच पाहिजे होती 14.5च, त्याच्यामुळे मग तुम्ही पण असंच ड्रॉ करू शकतात. आता फ्रेंच कर्वने हे आपण ड्रॉ करून घेतलं होतं ना इथं हे प्रिन्स कट ठेवून, ते जसं जातं का तसं एकदा परत त्याला व्यवस्थित असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे असं हातानं पण करू शकतात. आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपलं काय होत आहे, इथं पॉईंट तयार होत आहे. तर इथं पॉईंट तयार होऊ न देता हे असं असं घ्यायचं, गोलाकारमध्ये घ्यायचं, पॉईंट कुठेच तयार होऊ द्यायचा नाही. तुम्हाला न्यूजपेपरवरचं तेवढं समजलं नसेल म्हणजे दिसाय. आता हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. चुकून इकडचीच तुम्ही लाईन कट करताल, हे आपलं मार्जिन आहे त्यामुळे लक्ष करून कट करा. आता इथं जे आपण इथं हे रेड कलरचं आहे ना लाईन ओढलेली, त्याच्यावरूनच कट करून घ्यायचं आहे. असं केल्याने तुम्हाला काखेत वगैरे अजिबात दाटणार नाही किंवा काहीच नाही. आता इथं या ठिकाणी इथं मी 1.25 इंच एवढं काय करणार आहे, मुंड्याच्या साईडने घेणार आहे आणि अशी क्रॉसमध्ये लाईन ओढून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं, आपल्या ज्या बाही जोडल्यानंतर जे थोडासा फोफ येतो का शोल्डर साईडला, तो येणार नाही. आणि हे मी आता क्रॉसमध्येच कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपण फ्रंट साईडला देखील केलं होतं बघा, लक्षात असेल तुमच्या. नक्कीच तुम्ही एक ब्लाऊज ट्राय करून बघा माझ्यावर विश्वास ठेवून, आणि मला कमेंटमध्ये सांगा काही प्रॉब्लेम आला तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तुम्ही सपोर्ट केलात तरच मला म्हणजे एनर्जी मिळेल की मी हे करू शकते म्हणून, आणि नेक्स्ट व्हिडिओ करण्यासाठी पण मला प्रेरणा मिळेल. त्यामुळे लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि स्किप करून व्हिडिओ बघू नका, पूर्णच व्हिडिओ बघा. ओके, तर आता उद्याच्याला काय करणार आहोत आपण, एकदम थोडं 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 घेऊनच शिकणार आहोत, एकदम असा जास्त नाही शिकणार. त्यासाठी आता उद्याच्याला आपण ह्याची बाही तयार करणार आहोत. तर उद्याच्याला मी तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. बाहीमध्ये दोन प्रकार आहेत, एक रेग्युलर स्लीव्ज म्हणून आणि एक टी शर्ट स्लीव्ज म्हणून. तर तुम्हाला कोणती शिवायची आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीने बघा. तर आपण उद्या दोन्ही पण स्लीव्ज ड्रॉ करून दाखवणार आहे. बघा आता आपल्याला ही क्रॉसपट्टी आहे ना ती वाढवून घ्यायची आहे. तर ती कशी वाढवून घ्यायची, तर बघा हे दोन भाग आहेत आपण कट केलेले. आता ही जर काहीच वाढवून नाही घेतली तर वरी आपली अर्धा इंच शिलाई जाणार आणि खालून पण अर्धा इंच शिलाई जाणार आणि मग किती राहील, फक्त आपण घेतलेलीच आहे हे 2.5 इंच, तर 1.75 इंच पण राहणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे कापडावर काही न वाढवता इथं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर ही अशी सरळ ठेवायची, इकडच्या बाजूने हो काय पट्टी आहे, इकडच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा आणि खालच्या बाजूने सुद्धा अर्धा इंच येईल असं ठेवायचं आहे. आणि हा जो भाग आहे तो असा याच्या खाली घालायचा. आणि हा जसा पण आकार जाते तसं असं सरळ वगैरे असं सरळच ठेवल म्हणून असं काही नाही, हा जसा आकार जातोय तसा आकार ठेवून द्यायचा. बघा हे असा. आता ह्याला जसा पण जात आहे ना तसं फक्त इथं एक ड्राफ्ट करून घ्यायचं, ह्याला आखून घ्यायचं सगळं. हे जसं जातं तसंच ओढून घ्यायचं. हे बघा आता आपण घेतलेलं आहे. तर आता काय करायचं याच्यामध्ये, हे अर्धा अर्धा इंच इथं वाढवून घ्यायचं आहे. इथं अर्धा, इथे अर्धा, इथे अर्धा, असं प्रत्येक ठिकाणी जर वाढवून घेतला तर तुमचा क्रॉसपट्टीचा वगैरे आकार अजिबात बदलणार नाही, जसा आहे तसाच राहणार आहे. आणि इथं वरती अर्धा. आता इकडल्या साईडनं पण अर्धा अर्धा घ्यायचं. आता हुकायच्या पट्टीला आपण असं वाढवून घेतल्यामुळे आपलं ब्लाऊज फिटिंग करताना एकदम लाईन वगैरे सरळ येणार आहे आणि हुकाय पट्टी याच्यामध्ये होऊन जाणार आहे. खालच्या साईडने पण अर्धा इंच घ्या किंवा मग पाव इंच घेतलं तरीही चालेल. खालच्या साईडने काही एवढं नाही, म्हणजे नवीन जर शिकणारे असतील तर अर्धाच इंच लागतं. मी अर्धाच इंच घेत आहे. आता बघा हे असं आखून घ्यायचं. आता इथून थोडंसं आपल्याला याने आकार देऊन घ्यायचा आहे.
बघा आता काय करायचं, ही आपल्याला क्रॉसपट्टी एखाद्यास कमीही पडू शकते इकडच्या साईडनं, त्याच्यामुळं काय करायचं, हे हा जो आपला भाग आहे हा भाग काय करायचा आहे, याच्यावर हुक I पट्टीचं मार्जिन सोडून इथे असं ठेवून बघायचं आहे आपल्याला पुरतं का कसं नंतर इथपर्यंत, आणि हा प्रिन्स कटचा पण ठेवून बघायचा. बघा कमी पडत आहे का नाही क्रॉसपट्टीचा भाग, त्याच्यामुळं काय करायचं मग असं इथं वाढवून घ्यायचं, थोडंसं आपण जास्तच वाढवून घेऊया, ते कटही करता येतं नंतर. आपण जर इथं वाढवलं नसतं तर आपल्याला कमी पडलं असतं. जास्त भाग झालेला आपल्याला कट करता येतो, पण कमी झालेला परत जॉईंट करायचं म्हटलं तर ते छान नाही दिसत, त्याच्यामुळं तुम्ही पण असंच वाढवून घ्या. आता ह्याचं कट करून घेऊयात. बघा ही आता आपली झाली परफेक्ट क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. बघा आता याच्यामध्ये काहीच नाही, डायरेक्ट आपल्याला फॅब्रिकवर असं ठेवायचं आणि ह्याला हे करून ह्याच्यात कुठंच वाढवायचं पण नाही आणि काहीच नाही. चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. आता तिथं आपण बाहीची मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून माझे नवीन आलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि स्किप करून कुठेही व्हिडिओ बघू नका. मी काही छोटे छोटे पॉईंट सांगितले आले आहेत ना, ते लक्षात येणार नाही, त्यामुळे स्किप करून व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, चला बाय.